नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो चला आज आपण काय बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर मैत्रिणींनो आज आपण साधे आणि सोपे असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत, एकदम साधारण गावाकडचे. कोणी बेसन पिठाचे बनवता मोदक, कोणी तांदळाच्या पिठाचे बनवता, कोणी मैद्याचे बनवता, पण मग आपले मी साधे आणि सोपे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर आता त्याच्यासाठी बघा काय घेतलेलं आहे. ही एक वाटी आपण एक वाटी आपण साखर घेतलेली आहे आणि हे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं चाळून, आणि ह्या खोबऱ्याच्या वाट्या, आणि हे तळण्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे. तर हे साहित्य आपलं मोदकसाठी घेतलेलं आहे. आणि थोडे मी तीळ टाकणार आहेत, कारण तीळ मुलाला दुकानातून आणायला लावलेले, तर तीळ टाकणार आहे. तीळ आणि खोबरं आणि साखर भरून गव्हाच्या पिठाचे मोदक, साधे आणि सोपे, झटपट असे आणि चांगले, खायला बी चांगले आणि सोपे बी, आणि घर घरात असणारं साहित्य आपलं. तर याचे मी तुम्हाला मोदक कसे बनवता ते बनवून दाखवणार आहे. साधे आणि सोपे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक तळलेले. उकडीचे बी बनवतात, कोणी उकडीचे बी बनवतात, पण साधे तळूनच घेणार आहे. तर बघा मी कसे बनवते त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधी सोपी मैत्रीण माझी गावाकडची रेसिपी आहे, लाईक करायचं विसरू नका आणि पूर्ण रेसिपी बघत जा. तर चला मैत्रिणी, आता प्रथम आपण काय करणार आहोत, ही साखर दळून घेणार आहोत. साखर दळल्यानंतर आपण हे खोबरं किसून घेणार आहोत आणि हे तर आपण चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर चला मग आता खोबरं किसूया आणि साखर मिक्सरमध्ये दळून घेऊया आणि मोदक बनवण्यासाठी कसे बनवता हे तुम्हाला दाखवते. हे बघा, हे साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलं आणि काजू बदाम बी घेतलेले आहे. हे बघा काजू आणि बदाम. आता हे सुद्धा आपण बारीक करणार आहोत आणि साखर बारीक करणार आहोत. तर आता खोबरं तर आपण किसून घेतलं आणि पीठ बी असं चांगलं चाळून घेतलंय आणि हे तेल बी घेतलेलं आहे. तर आता काजू बदाम आणि साखर आपण मिक्सरमध्ये अशी छान अशी दळून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असं आपले बद बदाम काजू आणि थोडीशी तीळ अशी दळून घेतलेली आहे मिक्सरमध्ये छान अशी, म्हणजे आबडधोबडले बारीक बी नाही, जाड नाही, एकदम मिडियम घेतलेले आहे दळून. आणि त्याच्यानंतर आपण हा बाई साखर घेतलेली छान अशी आपण दळून. तर आता ही साखर घेतली दळून, हे काजू बदाम आणि तीळ घेतले बारीक करून आणि हे खोबरं किसून घेतलेलं आहे आणि हे पीठ घेतलेलं आहे तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तर आता हे साहित्य आपण सर्व मोदकसाठी घेतलेलं आहे. तर आता ह्या बाया खोबऱ्यामध्ये आपण ह्या बाई काजू बदाम असे टाकणार.
आता हे मिश्रण कशासाठी आपल्याला भरायचं आहे मोदकामध्ये आणि आपण साखर. तर आता हे छान असं आपण कालून घेणार आहोत. एक जीव असं छान कालून घेऊ. तर आपण शक्यतो आपल्या मोठ्याच ताटलीत कालवणार आहोत. हे बघा, असं एक जीवाने असं चांगलं असं कालून घ्यायचं हे मिश्रण मोदकात भरायला, मोदकमध्ये भरण्यासाठी छान असं किसमिस वगैरे सर्व टाकून असं साधं सोपे आपल्या गावाकडचे गव्हाच्या पिठाचे मोदक. आता कसले कसले करतात, पण माझे मी साधं साध्या पद्धतीने आणि साध्या प्रकारे आपल्या सर्व रेसिप्या राहणारे गावाकडच्या, एवढं हायफाय रेसिप्या नाही राहणार. आपल्या साध्या आणि सोप्या चविष्ट आणि खायला चांगल्या आणि चवदार. तर पूर्वी आपण जसं बनवायचो त्या पद्धतीने. तर आता बघा हे मिश्रण असं छान असं तयार झालेलं आहे आपल्याला याच्यात भरण्यासाठी, मोदकामध्ये भरण्यासाठी. तर आता आपण पीठ बी मळून घेणार आहोत. हे बघा मिश्रण मोदकात भरण्यासाठी. तर हे बघा असं मिश्रण झालेलं आहे, सगळं काही छान मस्त असं मिक्स केलेलं आहे सर्व मिश्रण. आता मैत्रिणींनो आपण पीठ मळणार आहोत. तर आता मोदकासाठी कसं पीठ मळायचं ते दाखवते, साधं आणि सोपं. हे बघा मैत्रिणी, आपण साधा सोपा थाळा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. कंचित चव येण्यासाठी त्या पिठामध्ये थोडंसं असं मीठ टाकून आणि असं छो छान असं हलवून घेणार आहोत हाताने. याच्यानंतर मैत्रिणींनो आपण आता याच्यामध्ये पीठ टाकणार आहोत, आपल्याला मळण्याचं पीठ. मिठाने कशी चव येते. आणि हे बघा आता हे पीठ आपण असं छान असं मळणार आहोत. मग त्याचं छान असं मळून आणि मस्त असा गोळा बनवणार आहोत. म्हणजे साधे सोपे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक राहणार आहे. तर चला आता मी हे पीठ असं दोन हाताने मळते. तर आता एका हाताने सर्व करावं लागतंय मला, दोन हाताने मळणारच आहे आता. थांबा थोडा वेळ. तर हे बघा ह्या पद्धतीने असा छान असा गोळा करायचा आहे आपल्याला पिठाचा. तर असं चांगलं खसा खसा पीठ मळून घ्यायचं पूर्ण.
हे असं मस्त. अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे बघा मैत्रीण, असं छान असं मस्त पीठ मळलेलं आहे मोदकासाठी. आणि हे बघा हुंडा. तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते तुम्हाला साधे सोपे दाखवते. आणि हे पीठ मळून आणि साधे त्याला लावायसाठी हे पीठ वेगळं घेतलेलं आहे. आणि हे बघा सारण. तर आता आपण मोदक कसे बनवणार आहेत तेही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आता सारण आणि पीठ, आता चला आपण मोदक तयार करूया. तर मैत्रिणींनो हे बघा असं सुक्कं पीठ आपण टाकाय लावायचं आहे पाटाला. त्याच्यानंतर हा हा पिठाचा गोळा घ्यायचा आणि असा छानसा असा लाटायचा आहे. त्याच्यानंतर आपण हे मस्त असं छानपैकी असं लाटून घ्यायचं आहे. पूर्ण पोळीच लाटायची. हे बघा अशी साधी आणि सोपी सगळे अशी पोळी. हे बघा हे अशी छान अशी पोळी लाटून घ्यायची, मोठी अशी पाटभर पोळी. हे बघा अशी पोळी लाटली आहे आपण छान अशी. आता मोदकासाठी बघा ह्या ग्लासनी असं करायचं आहे, असं पुऱ्यासारखं कापून घ्यायचं आहे गोल गोल. तर हे बघा असं गोल गोल आपण कापलेलं आहे. तर आता हे गोल असं घेतलेलं आहे हातात आपण. हे बघा हे गोल घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये याच्यामध्ये आपण हे चमचाभर सारण असं घेऊन असं टाकणार आहोत. हे बघा हे बघा असं सारण टाकलेलं आहे ना, हे साधं असं आता त्याच्या घड्या घालणार आहोत. हे बघा साधे आणि सोपे आपल्या गव्हाच्या पिठाचे एकदम साधे आपण मोदक बनवत आहे. तर हा बघा मोदक किती छान असा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने मी असे सर्व मोदक बनवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही तयार करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने बनवा. तर असे मोदक मी सर्व बनवणार आहे.
आता हे बघा, दुसरा बी आपण लगेच दुसरी पुरी घेतलेली आहे. हे बघा, चार पुऱ्या झालेल्या होत्या ना, त्याच्यात लगेच दुसरी घेतली. हे बघा, असं सारण टाकलंय आणि मस्त अशा कळ्या पाडायच्या. हे बघा, अशा कळ्या पाडून द्यायच्या, मिऱ्या मिऱ्या करत अशा कळ्या पाडायच्या आणि झाला मोदक. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एकवीस मोदक करणार आहे आता. आणि साधे सोपे आपले तेलात आणि तुपात तळणार आहोत दोन्ही मिक्स करून. तर हे पहा माझे साधे आणि सोपे मोदक. तर चला आता आपल्याला सर्व असे मोदक तयार करून घ्यायचे आहे. तर हे बघा मैत्रिणी, असे छान असे आपल्या गव्हाच्या पिठाचे मी मोदक कसे बनवले आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने बनवले आहे. तर असे साधे आणि सोपे आपले गावाकडचे गव्हाच्या पिठाचे मोदक साधे आणि सोपे मी बनवले. आता हे मोदक मी तळून घेणार आहे. तर चला आता आपण मी कसे तळते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता कढाईमध्ये तेल ठेवलेलं आणि तूप दोन्ही मिक्स टाकलेले आहे. तर आता आपण हे मोदक असे छान असे मस्त आता आपण तळणार आहोत. तर चला असे एक एक टाकून आपण सर्व टाकणार आहोत. आपण जसे ज्या पद्धतीने भजे तळतो त्या पद्धतीने हे मोदक असे तळून घेणार आहे. छान असे साधे आणि सोपे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहे मैत्रिणी. तर मैत्रिणी असे मोदक करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब. खायला बी चांगले आणि मुलांना प्रसादाला बी. तर गव्हाच्या पिठाचे साधे आणि सोपे आपले मोदक. तर हे सर्व आपण असे तेल तूप टाकलेले याच्यामध्ये असे छान असे तळून घेणार आहोत. तर हे बघा, ह्या पद्धतीने असे छान तळणार आहोत. म्हणजे लय काळे बिळे भाजायचे खरपूस आणि असे खमंग असे मस्त मोदक आता आपले हे तयार होणार आहे आणि भाजणार आहोत आपण. हे बघा कसे तम असे फुगलेले आहे आणि मस्त असे छान पैकी हे मोदक तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने असे मोदक बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे सोपे आपल्या गावाकडचे हे बघा मोदक किती मस्त आणि छान असे झाले. मीच नाही म्हणायला पाहिजे, तुम्ही म्हणायला पाहिजे. त्या पद्धतीने असे गवाळ गवाळ भाजून घ्यायचे सर्व मोदक.
तर आता हे छान असे फुगले, टमटम असे छान फुगलेले आहेत. तर आता हे चांगले असे भाजून घेते. चला मग असे सर्वच मोदक आपण भाजणार आहोत, म्हणजे भाजणार म्हणजे तळून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने असे छान तळायचे. साधे सोपे आपले असे मोदक हे आज तयार होत आहे. तर असे सर्व मोदक असे भाजून तळून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा मस्त असे छान असे मोदक. तर हे बघा मैत्रिणी असे छान आता तळलेले आहे. तर जे जे तळलेले आहे ते मी आता काढून घेणार आहे मस्त असे. हे बघा, तर हे बघा ह्या पद्धतीने असे छान तळून घ्यायचे सर्व. असे लय हेवी नाही, लय हेवी नाही. तर हे बघा, तर चला आता आपण हे मोदक आपले काढून घेणार आहोत. तळायचे झालेले आहे मस्त असे. ठीक बघा कसा मोदक झालेला आहे. ते हलवून चांगले म्हणजे चव बाजूने भाजले पाहिजे आणि तळले पाहिजे. तर मैत्रिणींनो आता आपण हे मोदक आपले असे छान असे काढून घेणार आहोत. छान असे तळले. आता दुसरे मोदक लगेच आपण त्याच्यात सोडणार आहोत. तर हे बघा या पद्धतीने असे तळायचे खरपूस असे खमंग असे मोदक आपले खायला बी टेस्टीला बी छान, साधारण सोपे आपले गव्हाचे पिठाचे मोदक. तर तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना बी करून घाला. तर चला माहिती हे बघा मैत्रिणींनो, हे सगळे मोदक आता आपले तळायचे झालेले आहेत. तर हे बी आपण असे काढून घेणार आहोत.
साधे आणि सोपे. तर हे बघा मैत्रिणी, साधे आणि सोपे आपले सिंपल असे मोदक केलेले आहे गव्हाच्या पिठाचे, का नाही काही नाही टाकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही.